आपण पाहत आहात yuvagram twenty four news. सडेतोड बातम्या म्हणजे फक्त युवाग्राम न्यूज नेटवर्क.
खानापूर आटपाडीमध्ये काही महिन्यात बाजार भरणार आहे आणि अशाच प्रकारे मतांच्या स्वरूपात लाखात आकडे सुहास भैया बाबर तुम्हाला मिळावेत अशी प्रतिक्रिया खासदार विशाल पाटील यांनी व्यक्त केली आहे. आम्ही कुणाला घाबरत नाही, मी अपक्ष आहे, आम्ही शब्द सोडवून आणलोय, आम्हाला कुणी बोलायचं कारण नाही. जित आमच्यावर प्रेम दिसतंय तिथं आम्हाला पण प्रेम द्यायचं कळतंय, आम्ही तुमच्या पाठीशी राहणार आहे असं बोलून खासदार विशाल पाटील यांनी शिवसेना शिंदे गटाच्या सुहास बाबर यांना येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत जाहीर पाठिंबा दिलाय. त्यामुळे एकीकडे महाविकास आघाडी एक संघपणे लढणार असं म्हणत असताना दुसरीकडे विरोधी महायुतीतील सुहास बाबर यांना पाठिंबा देणारे या वक्तव्यामुळे सांगली जिल्ह्यात आघाडीमध्ये बिघाडी होण्याची शक्यता आहे. तर खासदार विशाल पाटील यांच्या या वक्तव्यामुळे महाविकास आघाडीमधील घटक पक्ष असलेल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सांगली जिल्हाप्रमुख संजय विभूते यांनी खासदार विशाल पाटील यांचा चांगला समाचार घेतलाय. खासदार विशाल पाटील यांनी ज्या भावना आटपाडीत व्यक्त केल्या त्या योग्य नाहीत. उद्धव ठाकरे यांनी विशाल पाटलांना माफ केलं, मात्र विशाल पाटील यांनी उद्धव ठाकरे यांचा विश्वासघात करून सिद्ध केलंय की विशाल पाटलांचे खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे. वरिष्ठांकडे वेगळी भूमिका मांडायची आणि खाली वेगळी भूमिका मांडायची हे विशाल पाटलांचं वागणं आम्ही उद्धव ठाकरे यांना समजावून सांगणार आहे. लोकसभेला विश्वासघात झाला, आता विधानसभेलाही विश्वासघात होणार आहे याचे पूर्ण संकेत विशाल पाटील यांनी दिलाय. खरा शत्रू बीजेपी आणि शिंदे गटाच्या व्यासपीठावर जाऊन शिवसेना शिंदे गटाचे सुहास बाबर यांना विशाल पाटील यांनी पाठिंबा जाहीर केलाय. त्यामुळे आम्ही आमच्या वरिष्ठ नेत्यांना सांगली जिल्ह्यात आघाडी करू नये आणि गेल्या वेळीसारखं पाठीत खंजीर खुपसणार असाल तर सांगली जिल्ह्यात आघाडी न केलेली बरी असं मत संजय विभूते यांनी व्यक्त केलंय. विभूते पुढे म्हणाले, सांगली जिल्ह्यात काँग्रेस आणि खासदार विशाल पाटील यांनी पत्रकार परिषद घेऊन शिंदे गटाला जाहीर पाठिंबा करून टाकावा. ज्या विश्वासाचं राजकारण आपण महाविकास आघाडीमध्ये करतोय त्या विश्वासानंच विश्वासघात केलाय. आम्ही जिल्ह्यात काँग्रेसवर विश्वास ठेवून महाविकास आघाडी करता येणार नाही असा सल्लाही यावेळी शिवसेना उबाठा पक्षाचे सांगली जिल्हाप्रमुख संजय विभूते यांनी दिलाय. विशाल पाटील यांच्या या वक्तव्यामुळे सांगली जिल्ह्यात आघाडीमध्ये बिघाडी होण्याची दाट शक्यता आहे.
काही महिन्यात खानापूर आटपाडी सुद्धा एक बाजार भरणार आहे आणि त्यामुळे त्या बाजारात सुद्धा अशा पद्धतीनंच हा मतांच्या स्वरूपात दर हा लाखांच्या आकड्यात सुहास भैया तुम्हाला मिळावा.
नाही, आम्ही अपक्ष आहे, आम्हाला आम्ही काही घाबरत नाही. म्हणजे मी परवा सोडवूनही आलेलो आहे. आम्हाला कोण बोलायचं कारण नाही, कारण जिथं आमच्यावर प्रेम दिसतंय तिथं आम्हाला प्रेम द्यायचं कळतंय आणि त्यामुळे आम्ही ताकदीनं तुमच्या पाठीशी राहणार आहे. ह्यात काय घाबरायची गरज नाही. आम्ही प्रयत्न करणार की तुम्ही आमच्याकडनंच उभा राहावं, पण काय आमचे मित्र श्रीकांत शिंदे काय आमचा ऐकणार, मी खूप प्रयत्न केला, पण हा आटपाडी तालुका मला खूप सारखं.
सांगली जिल्ह्याचे नवनियुक्त खासदार यांनी काल आटपाडी येथे एका कार्यक्रमाच्या दरम्यान आपल्या मनातील खऱ्या भावना या ठिकाणी बोलून दाखवल्या आणि ज्या विश्वासानं उद्धवजी ठाकरे यांनी दिल्लीमध्ये त्यांना माफ केलं त्याच विश्वासाचा विश्वासघात करून त्यांनी काल सिद्ध केलं की माझे दाखवायचे दात आणि खायचे दात वेगळे आहेत. वरिष्ठांच्याकडे जाऊन वेगळी भूमिका मांडायची आणि जिल्ह्यामध्ये वेगळी भूमिका मांडायची, हे उद्धवजी ठाकरे यांना आम्ही समजावून सांगणार आहे. खरं तर सांगली जिल्ह्यामध्ये आपला विश्वासघात झाला हे संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिलं, परंतु पुढं सुद्धा विधानसभेला काँग्रेसकडून विश्वासघात होणार आहे याचं पूर्ण संकेत काल खासदार विशाल पाटील यांनी दिलेले आहेत. आपला खरा शत्रू कोण? भारतीय जनता पार्टी, मिंदे गट हा आपला खरा शत्रू आहे आणि काल त्यांच्याच व्यासपीठावर जाऊन या ठिकाणी मिंदे गटाला पाठिंबा दिला, तुम्हाला आमदार करण्यासाठी मी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहीन अशा पद्धतीचं जाहीर स्टेटमेंट त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. माझी पक्षाच्या, काँग्रेसच्या आणि शिवसेनेच्या वरिष्ठ नेत्यांना विनंती आहे की आपण कृपया सांगली जिल्ह्यापुरती आघाडी करू नये. असाच जर पाठीत खंजीर खुपसणार असाल तर मला वाटतं ही आघाडी सांगली जिल्ह्यापुरती न केलेली बरी. त्यापेक्षा काँग्रेसने आणि खासदार विशाल पाटील यांनी मिंदे गटाला खानापूर आटपाडीमध्ये सांगली जिल्ह्यात पत्रकार परिषद घेऊन जाहीर पाठिंबा देऊन टाकावा ना. कशाला उगाच आतनं एक बाहेरनं एक करायचं. खऱ्या अर्थानं ज्या विश्वासाचं राजकारण महाविकास आघाडीमध्ये आपण करतोय त्या महाविश्वास विश्वासाला महातडा देण्याचं काम या ठिकाणी खासदार साहेब करतायत. आणि म्हणून माझी पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांना विनंती आहे की सांगली जिल्ह्यापुरत्या काँग्रेसवर विश्वास ठेवून आपल्याला सांगली जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीचं राजकारण करता येणार नाही आणि म्हणून सांगली जिल्ह्याच्या आघाडीचा फेरविचार आपण करावा. धन्यवाद.